आपण पाहत घडामोड पत्रकारिता मॉर्निंग वॉक करणारे इस्मास धडक देऊन फरार झालेल्या आरोपीला अवघ्या दहा तासात काळेपड पोलिसांनी केली अटक दिनांक एक एप्रिल रोजी सकाळी साडेसहा ते आठ वाजेच्या दरम्यान ज्ञाती इबोनी सोसायटीजवळ उंड्री पुणे इथं मॉर्निंग वॉक करता गेलेल्या एका इस्मास अज्ञात वाहनचालकांना धडक देऊन गंभीर जखमी करून अपघातस्थळी न थांबता पळून गेला असल्याची नियंत्रण कक्षाकडून कॉल प्राप्त झाला होता दरम्यान काळेपडळ पोलिसांनी जखमी इसम नामे सुजित विद्यानिकेतन हंडेवाडी रोड सर्व्हिस होंडरी पुणे यास तात्काळ अँब्युलन्स न ससून हॉस्पिटल इथं उपचारासाठी पाठवले असतं त्यास डॉक्टरांनी तपासणी करून मयत घोषित केले म्हणून काळेपडळ पोलीस ठाणे इथं अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर गुन्ह्यात फरार झालेल्या आरोपीला अटक करण्यात आली असून समीर गणेश कड राहणार सिटी सर्वे नंबर पंधरा कडनगर होलेवस्ती चौक उंडरी पुणे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील फरार आरोपीला शोधण्यासाठी काळेपडळ पोलीस ठाण्याकडील तपास पथक दोन घटनास्थळाच्या आजूबाजूच्या ठिकाणचं सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता एक टाटा नेक्सॉन ग्रे रंगाची गाडी घटनास्थळावरून जाताना दिसल्यानं तात्काळ आर टी ओकडून मागील दोन महिन्यात नवीन रजिस्टर नोंदणी असलेला टाटा नेक्सॉन ग्रे रंगाच्या गाडीबाबत दोन हजार पाचशे नवीन करून प्राप्त वाहन क्रमांकाचं कर तांत्रिक विश्लेषण करून गाडीचे खात्री करून पुन्हा उंड्रीवाडी खंडेवारी रोड येथील परिसरातील विविध ठिकाणची सीसीटीव्ही सी फुटेज ची पाहणी करून पोलिस अंमलदार शाहीद शेख व अतुल पंधरकर यांनी केलेल्या सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणावरून अपघात केलेल्या गाडीचा नंबर एम एच बारा एक्स एच चौपन्न चौकीस चो असा असल्याचं निष्पन्न करून अवघ्या दहा तासात सदर गाडी मालकाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन अधिक तपास करता सदर आरोपीनं गुण्यातील टाटा नेक्सॉन या गाडीचे दोन्ही साईडचे नंबर प्लेट काढून ती औताडेवाडी पुणे येथील निर्जनस्थळी लपवून ठेवल्याचं तपासात निष्पन्न झाल्यानं सदर ठिकाणी जाऊन सदर गुण्यातील गाडी ताब्यात ता घेण्यात आली आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर हे करत आहेत सदरची कामगिरी ही डॉक्टर शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे वानवडी विभाग पुणे मानसिंग पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोली पोलीस स्टेशन पुणे शहर पोलीस निरीक्षक गुणे अमर काळंगे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे पोलीस अंमलदार प्रवीण काळभोर युवराज दुधा प्रवीण कांबळे परशुराम पिसे पोलीस अंमलदार शाही शेख अतुल पंधरकर श्रीकृष्ण खोकले नितीन शिंदे महादेव निकम सद्दाम तांबोळी आशिष गरुड रोहित पाटील यांनी करून प्रशंसनीय कामगिरी केली आहे